जय भीम, जय शिवराय, जय संविधान. तर आजी, कोल्हारी गाव, तालुका?
तालुका किनवट.
किनवट आणि जिल्हा नांदेड या ठिकाणी आलोय. तर बघा, या आजीच्या घरी आलोय मी. तर आजीचं नाव आहे लक्ष्मी आई शेळके.
सोनकांबळे.
हां, सॉरी, लक्ष्मी आई सोनकांबळे यांच्या घरी आलोय. तर बघा, गौतम बुद्ध महाग, तर त्यांची त्यांनी पूजा केली व फुलं, मेणबत्ती, दिवा लावला, वंदन घेतलं. आणि आता आजीनं खूप व्यवस्था केलेली आहे आमची. आणि आजीचं बघा, वय 75च्या पुढे आहे. शरीर थकलं पण मन नाही थकलं. तर मी आजीकडे घेत आहे कॅमेरा, बघा. मग आजी, जय भीम.
जय भीम.
हां, या आजी सोनकांबळे, तर आजी लक्ष्मी आई. आणि तुमचं नाव काय?
रेणुकाबाई.
हां, वा वा वा.
शेरे.
तर मग आजी किती वर्षापासून काम करताय? त्यांचे मालक 30 वर्ष झालं गेली.
आमचे कारभारी मेल तसं हे काम करतो मी.
हा, 30 वर्षापासून.
हो, 30 वर्ष.
तर आजी, सलाम तुमच्या कार्याला. खूप तुमचं कार्य भारी आहे. रोजचं विहारात जाताय, वंदन घेताय किंवा सगळ्यांना. आणि तिथवर आधी मी गावात आलो आणि मला सांगितलं लक्ष्मी आईकडे जावा. मग त्यांनी माझी भेट घेतली. मग तिथं नागूभाऊ आहेत, तिथवर चला म्हणल्या. इथून अर्धा किलोमीटर आहे. मग तिथून गेला आणि मग बसला. बाय. असं कॅमेरा धरताय का तुम्ही? हा, इकडे मी उभारतो इथं. आजी बसा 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 आजी बसा. असं इकडं उभा राहा. हा. तर
फोटो कुठे ठेवा?
हा? तर आजी, खूप आम्हाला आनंद झाला या गावाला येऊन. तर आजीने एवढं नियोजन केलं आम्हाला. तर तिथलं दाखविलं नागोमाचं घर. पुन्हा मग तिथून मग त्यांनी सगळ्या लेकरांना सांगायला लावलं आणि मग तिथून पुन्हा मग सगळ्या महिला आल्या. तर आजी बघा, आजीचं वय किती, 75, पण आजीने एवढं धाडस केलं. आणि असे आंबेडकरी चळवळीला पुढे नेणारे फार कमी आहेत. बुद्ध बाबा विहारात गेले, वंदन केलं, फोटोत नाही तर आचरणात आहेत. आचरण करा. आज बघा, तरुण, आज जसं एखाद्या तरुण माणसाला जवानी यावी का, परंतु आजी तुमचं शरीर थकलं पण विचारात खरी तुमची जवानीपेक्षा तारुण्यपण आहे. म्हणजे आणि तिथं बसल्या, बसण्याची सुद्धा ताकद राहिली नाही, पण बसल्या.
बापू.
हा हा?
भगवंताची, बाबासाहेबाची.
हा.
बाकी कोणाची?
हा, बोला. असं असं बस आहे, असं असं म्हणजे आई बोल, काय वाटतं, बोला दोन गोष्टी आई.
मी एक माणूस आमच्या गावाला आली पाहुणी.
हा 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 जरासं.
मग बाबासाहेबाच्या मंदिरात नेली.
हा हा
महिलाला सांगले आम्ही की माणूस आली आपली गावी, आपलं त्याचं चांगलं नियोजन लावू, असा माझा विचार होता.
हा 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 हा
हे विचार माझा झाला पूर्ण.
हा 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 हा.
जय
बरं, आमची कशी बोल वाटली? आमची कशी राहणीमान?
छान, छान बोल वाटली.
हा. कसं वाटलं?
छान.
हा, छान वाटलं. धन्यवाद आजी. आज आम्हाला आजी, आमची आज जसं आजी वारली, पण तुम्ही आजी आमच्या प्रत्यक्षात आहात. तर मला चहा पाणी दिलं आजीनं, यांच्या सुनबाईनं भोजन दिलं, तिथं आंघोळ केली. खूप आईसारखी, आजीसारखी माया या घरामध्ये मला लावली. तर खरोखरच आजी, कारण मी हे सुख समृद्धी आहे आणि नवीन वर्ष आहे, 2025 सुरू झालंय, तर सुख समृद्धी आजी चांगलं राहो आणि आयुष्य चांगलं राहो सुखाचं. तर हा बघा, आजीनं साखर दिली आता आम्हाला. हा बघा, हा, ते मधल्या मधल्या साखर दिली आहेत नवीन वर्षाच्या शुभेच्छा म्हणून. तर आजी, तुमचं आरोग्य सुरक्षित राहो, चांगलं राहो, हेच बुद्धाचरणी प्रार्थना. नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर नवीन 1 जानेवारी या गावी आलो, कोल्हारी या ठिकाणी. तर चला, जय भीम, जय शिवराय. चला, साखर दिलेली आजीनं खात आहे.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय भीम.
चला.
जय भीम.